नमस्कार, Ankita s recipe Marathi या चॅनलवर आपले मग अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे गवारीची भाजी. झटपट आणि सिंपल टेस्टी गवारीची भाजी कशी बनवायची ते इथे आपण बनवणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही गवारीची भाजी बनवाल तर एक भाकरीऐवजी दोन भाकरी खाल अशी ही आपली गवारीची भाजी रेसिपी असणार आहे. चला तर कसा बनवायचा ते पाहूयात. तर इथे गवारी घेतलेल्या आहेत, गवारीला आपण तोडून घेतलेले आहेत. छान ताजे ताजे गवारी आहेत, त्याचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत, हाताने आपण तोडून घेतलेले आहेत आधीच. त्यानंतर आता आपण हे एक तवा ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर आपण हे गवारी घालून घ्यायचं आहे. तवा छान गरम झाल्यावरच आपण ही गवारी तव्यामध्ये घालून भाजून घ्यायची आहे, मस्त भाजून घ्यायची आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita s recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी पण सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशनला ऑन करून ठेवा. आणि इथे आपण व्यवस्थित अशी गवारी भाजून घेऊयात. गवारीला छान डाग पडायला पाहिजे तशी आपण हे गवारी भाजून घेऊयात, जेणेकरून मस्त भन्नाट चवीची अशी गवारीची भाजी लागते. आपण ह्यामध्ये काळा तिखट घालून बनवणार आहे, अगदी झटपट आणि सिंपल आणि खूप चवीला अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. एकही स्टेप नेम एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा. तर इथे आपण या गवारी भाजलेल्या आहेत, त्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना थोडंसं उडतं, पण आपण ह्यामध्ये पाणी घालून हे गवारी मस्त शिजवून घ्यायचे. तर तुम्ही यावर झाकण लावून शिजवत असाल तरी शिजवू शकता, पटकन शिजते. तर मी असेच उकळून घेते ह्या गवारीला, कारण खूप अशी जास्त शिजवायची गरज नसते, पटकन शिजली जाते. तर गवारी आपण इकडे शिजवायला ठेवूयात आणि इकडे आपण कांदा कापून घेऊयात. गवारी अगदी दोन ते तीन मिनिटात शिजून जाते, तर खूप वेळ ठेवायची गरज नाही. खूप अशी शिजवायची नाही, जेणेकरून त्याची भाजी वेगळीच लागते. म्हणून आपण थोडंसं शिजवून घ्यायचं फक्त एक दोन मिनिटासाठी. तोवर आपण इकडे दोन कांदे घेतलेले आहेत, जरसे छोटे आहेत, जर तो मोठे असतील तर एक कांदा आपल्याला बस होईल. इकडे ते कांदे आपण व्यवस्थित सालटे काढून घ्यायचेत आणि ते बारीक अशी कापून घ्यायचे. जर आपण कसं रेग्युलरली बारीक बारीक असं कापून घेतो त्याच पद्धतीने आपण ही कांदा आपण इथे कापून घेणार आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने.
आपण इथे व्यवस्थित असं बारीक चिरलेले कांदा आपण इकडे चिरून घेऊयात. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज माझ्या चॅनलवर आहेत, तुम्ही एकदा ना एकदा नक्कीच भेट द्या माझ्या चॅनलवर. वेगवेगळ्या रेसिपीज आहेत आपल्या, अगदी सोलापुरी रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील माझ्या चॅनलवरती. तर इथे मी कांदा बारीक अशी चिरून घेतलेला आहे आणि इथे गवारी पण मस्त अशी शिजलेली आहेत. इथे पाहू शकता गवारी मस्त अशी शिजलेली आहेत, मस्त वाफवून घेतली आपण. आता आपण ही गवारी काढून घ्यायची आहे. अगदी झटपट अशी ही रेसिपी असणार आहे. तर इथे आपण गवारी काढून घेतली, गवारी मस्त शिजलेली आहे. तर आता आपण एक कढई ठेवून घेतलेली आहे, एक छोटीशी कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल गरम तेल घालून घ्यायचे. कढई छान गरम होऊ द्यायचे आणि त्यामध्ये तेल घालून घेऊयात. एक ते दोन चम्मच आपण यामध्ये तेल घालून घेणार आहे. छान तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचे. तेल छान ग गरम झाला की म्हणजे कोणतीही भाजी आपल्या कढईला चिटकत नाही. तर आता आपण कांदे घालून पाहिलं की गरम झालेलं आहे. तर आता आपण हे कांदे आपण घालून घेऊयात सगळे आणि व्यवस्थित परतून घेऊयात. हे कांदे आपण व्यवस्थित परतून घेऊयात. अगदी झटपट आणि सिंपल अशी ही गावरान रेसिपी आहे आणि एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूपच आवडेल अशी ही आपली रेसिपी असणार आहे. तर इथे ना कांदे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. कांद्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, जेणेकरून त्याचा वास नाही येणार आणि भाजीला चांगली चव देईल. कांदे व्यवस्थित परतून घ्यायचे. कांदे लालसर होईपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत कांद्या. यामध्ये आपण घरगुती बनवलेला काळा मसाला मी इथे यामध्ये वापरणार आहे. तुम्हाला जर हवं असल्यास हिरवी चटणी तुम्ही वापरू शकता. हिरवी मिरचीचा ठेचा यामध्ये घातला तर अप्रतिम लागते. तर मी आणि काळा मसाला पण अप्रतिमच लागते, एकदम भन्नाट लागते काळा मसाल्याचं. तर मी इथे काळा मसाला घालून घेणार आहे. पाहू शकता इकडे कांदे लालसर असे झालेले आहेत. त्यामध्ये आपण गवारी घालून घेऊयात. उक शिजवलेले गवारी त्यामध्ये आपण घालूयात आणि मस्त फिरवून घेऊयात. कांद्यामध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचे. आणि आता आपण मीठ घालणार आहे. चवीनुसार आपण इकडे मीठ घेतलेलं आहे. किमान अर्धा चम्मच इकडे आपण मीठ घालून घेतलेलं आहे. गवारी पण थोडेसे आहेत म्हणून आपण मीठ पण त्याच्या अंदाजाने घाल घालून घ्यायचं आहे.
तर आपण यामध्ये मीठ घालून घेतला. आता आपण काळा मसाला घालून घ्यायचे. ऑलरेडी शिजलेले आहेत म्हणून आपण पटकन फोडणी देऊन घ्यायची आहे याला. आता आपण काळा घरगुती काळा मसाला यामध्ये घातलेला आहे. काळा तिखट जे म्हणतो आपण ते आपण यामध्ये दोन चम्मच इतकं इतपत घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता एकदम भन्नाट असा कलर आलेला आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट लागते. आणि तुम्ही ही रेसिपी एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा. तर हे व्यवस्थित परतून घेतलं की दोन मिनटासाठी आपण ह्याला फिरवून घ्यायचं आहे. ह्या भाजीला दोन मिनटासाठी फिरवून घ्यायचं आहे जेणेकरून मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. अगदी झटपट आपली ही रेसिपी तयारच होईल. तर इथे शेंगदाण्याचं कूट कमी वाटत होतं म्हणून मी आणखीन एक कूट एक चमच शेंगदाण्याचं कूट इथे ओबडधोबड ठेचलेलं आहे, ते आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. खूप अशी बारीक करायची नाही आहे शेंगदाण्याचे कूट, ते आपण यामध्ये घातली आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि आता हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. इथे पाहू शकता एकदम भन्नाट अशी झालेली आहे गवारीची भाजी. अगदी सिंपल, झटपट, खूप टेस्टी लागते. आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या राज्यातून आणि कोणत्या जिल्ह्यातून पाहतायच नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि असंच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita s recipe Marathi या चॅनलला नक्कीच भेट द्या. तर इथे पाहू शकता एकदम भन्नाट अशी आपली ही गवारीची भाजी आपण इकडे सर्व करून घेतलेली आहे. चवीला खूप छान लागते आणि तुम्ही ही भाजी एकदा ना एकदा नक्की ट्राय करा. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीची कवळी कवळी ताजी ताजी गवारीची भाजी तयार आहे. आपण ह्याला सर्व करून घेतलं. भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही हे मस्त खाऊ शकता. अजूनही कोणी लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि उडी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.